गेल्या वर्षी तर सोळापर्यंत आवरेज झाला. कलेक्टर मॅडम शेतकऱ्यासाठी बा कवा मिटिंगा घेतात, कवा हे करतात.
हं, हं.
आमच्या इथे जे एस डी ओ साहेब आहेत, वाळके साहेब, या वाळकेच्या साहेबाचे आम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी भेटलं.
हं, हं. हं, हं, हं. हं. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मंडळी आपल्या सर्वांचं आपल्या Indian Fasal या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. मंडळी आज आपण एका अ, अशा शेतीमध्ये आलेलो आहोत जिथे माती न उकरता म्हणजेच नांगरणी, वखरणी, डवरणी न करता शेती कशा पद्धती केली जाते, सोबतच कमीत कमी पाण्यामध्ये भरघोस उत्पादन कसं घेतले जाते, ही सगळी माहिती जाणून घेण्यासाठी आपण एका शेतात आलेलो आहोत. आपण सध्या कासोळा या गावात आलेलो आहोत. येथील शेतकरी विदाऊट जे आपण झिरो टिलेज मशा झिरो टिलेज farming म्हणतो किंवा शून्य मशागत शेती म्हणतो ते कशा पद्धतीने करतात, सोबतच आपले जे अ, शेतातील जे घटक राहतात याचा वापर करून ते कशा प्रकारे स्वतःच्या शेतामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेतात, आपल्या जमिनीची सुपीकता कशा प्रकारे वाढवतात, या सर्व गोष्टीची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मंडळी आज आपण रामेश्वर ठाकरे यांच्या वावरात आलेलो आहोत.
आप इसको मतलब तोड़ते नहीं हो तो इसका क्या फायदा?
यांच्या शेतीचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही बघू शकता की हे झिरो मशागत शेती करतात. म्हणजेच काय, तर एस आर टी सिस्टीमद्वारे जे आपली शून्य मशागत शेती असते हे शेती करतात आणि मागील तीन वर्षापासून त्यांच्याजवळ या शेतीचा अनुभव आलेला आहे. तर या शेती पद्धतीमध्ये कशा प्रकारे त्यांनी स्वतःची जमिनीची सुपीकता तर वाढवलीच, सोबतच एक त्यांच्या पट्ट्यामध्ये त्यांच्या भागामध्ये कशा प्रकारे एस आर टी सिस्टीम याचं जे एक आदर्श घडून आणलेलं आहे हे आपण त्यांच्यापासून आज जाणून घेऊया. रामेश्वर काका, तुमचं सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आपले जे व्ह्युअर्स आहेत यांना हे जाणून घेण्यास खूप आवडेल की तुम्ही जी शून्य मशागत शेती आहे सोबतच आपण आता बेड सिस्टीम पण तुम्ही दिसत आहे आपल्या शेतामध्ये केलेलं आहे, तर हे मागील किती वर्ष झाले तुम्ही हे करता?
दोन हजार तेवीसपासून पासून म्हणजे तीस तीन वर्ष झालेले आपले बेड कायम तसेच आहेत.
दोन हजार तेवीस पासून आपण करता. हम्म, हम्म, हम्म,
आणि आपण एक वर प एकोणीसशे तेवीस दोन हजार तेवीसमध्ये पाडलेले आहेत आणि आता तिसरं तीन आपल्या तीन वर्षाचे बेड आहेत आणि हे बेड तसेच कायम तसेच तसेच आहेत.
हम्म, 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 हम्म. तीन वर्षाचे. हम्म, हम्म, हम्म.
आणि आपले पहिले जे जे खुटं आहेत ते पूर्ण खुटं तसेच आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे चेन्याचे खुटं आहेत,
अच्छा, म्हणजे हम्म.
हे चेन्याचे खुटं आहेत हे. आणि सोयाबीन
आणि यांना आपल्याला काही तकलीफ, समजा आता जे तुम्ही चना आहे, चनापासून आपण डायरेक्ट शिफ्ट झालो सोयाबीनमध्ये, तर पेरणी करताना किंवा तुम्हाला हां हां
हो टोकन पप टोकन करताना आपल्याला काही अडचण नाही आली. टोकनाचे ते आला की ते डा डायरेक्ट त्याच्यावरून जागा सापडते आणि ते खाली कुजलेले असल्याच्यानं ते मोडतात.
अच्छा. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे तुम्हाला बेडवर आता आपण जे पेरणी यंत्र करतो, पेरणी यंत्राचा वापर तुम्ही म्हणजे यांत्रिकीकरणाचा वापर तुम्ही पूर्ण सोडून दिलेला आहे, बरोबर?
हो बरोबर.
आणि मग याच्यातून आता जे तुम्ही हे S R T system आपण चालू केली, शून्य शून्य मशागत शेती, मग तुम्हाला आता तुम्ही पारंपरिक याच्या आधी तीन वर्ष आधी जे आहे हे पारंपरिक शेती करत होते की आणखीन वडिलोपार्जित शेती करत होते?
हां, हो, ओल्ड ओल्ड पाहिजे करत होतो.
मग
त्यावेळेस आपल्याला उत्पन्न पण पाच सहा क्विंटलच्या वर येत नव्हतं त्या त्या पहिल्या याच्यात.
अच्छा,
आता या बेडचे ना आपल्याला बारा पंधरापर्यंत आपण उत्पन्न घेऊन राहिलो आणि पन्नास टक्के आपल्याला बचत खत खतातनी आणि मशागतीतनी, नांगरणीत, वखरणीत याच्यातनी आपला साठ टक्के खर्च कमी झाला आणि उत्पन्न आपल्याला दु दुपटीच्या वर वाढलं.
म्हणजे हं. हं, हं, हं. हं. बापरे. हं, हं, हं. मग आता ही जी एक नवीन टेक्नॉलॉजी आहे, म्हणजे आता आपल्या आसपासमध्ये जनरली ही टेक्नॉलॉजी पाहायला भेटत नाही, तर मग ही कल्पना तुम्हाला कशी सुचली की दोन हजार तेवीस पासून आपण हे करायला करू?
हे ब असेच यूट्यूब पाहून आणि आपल्याला आमच्या इथे जे एस डी ओ साहेब आहेत, वाळके साहेब, या वाळकेच्या साहेबाचे आम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी भेटलं आणि त्यांना करायला लावलं, त्याच्या हिशोबाने ते करून राहिलो.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
पण त्या आम्ही त्यांना सांगितल्यापेक्षा अपेक्षापेक्षा उत्पन्नातही वाढ झाली आणि खर्चातनी पन्नास साठ टक्के कमी आली.
हं. हं, हं, हं. कमी आली. म्हणजे आपल्या कृषी विभागाचं सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य भेटलेलं आहे.
सहकार्य आहे, सहकार्य.
आणखीन आता सोबत आपण जे बेड पाडलेले आहे, आता हे जे बेड आहे आपलं, हे तीन वर्षाच्या आधीचं बेड आहे, ठीक आहे.
हो,
आता तुमची जमीन पण समजा आपली एकदम काळी मातीची किंवा या प्रकारची नाही आहे, कारण गोटाळ आपली जमीन दिसते आपल्याला, मुरमाड आपल्याला जमीन दिसते.
मुरमाडी जमीन आहे.
मग आता याच्यात आपण जे बेड पाडले याची साईज काय ठेवली आपण?
याची साईज आपल्याला अडीच फुटाचे बेड आहेत, दोन फूट मधात गॅप आहे आणि दुसरा अडीच फुटाचा गॅ बेड आहे.
हां, अच्छा. हं, हं, हं.
म्हणजे हे झाल्या साडेचार फुटाचे एक नाली आणि बेडमध्ये साडेचार फुटाचं अंतर झालेलं आहे.
हं, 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 हं.
आता दोन फूट मधातली नाली आणि अडीच फूट आणि अडीच फुटावर आपण तीन हे घेतलेले आहेत, तासं घेतलेले आहेत.
हं. हं, हं, हं. तीन तास घेतलेले आहे. आणि मंदात एक आपण एक ड्रिपची नळी टाकलेली आहे.
ड्रीपची नळी टाकलेली आहे.
हो. आता मला एक असा जेन्युइन प्रश्न असा आहे की आता आपण सध्या जुलै महिन्यामध्ये आहोत, तरीसुद्धा तुम्ही ड्रिपची नळी चालूच आहे, कारण की मला कुठं कुठं ओल दिसलेली आहे.
हो, नाही यावेळेस मधात नाही किंवा गॅप पडला नाही पावसाचा, त्याच्यानं कसं की थोडं पाणी एक दोन घंटे पाणी सोडलं की दोन एकराला दोन घंट्यात फुल पाणी होऊन जाते.
हो हो हो. म्हणजे तुम्ही दररोज किंवा पाच सहा दिवसानं असं मग हं, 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 हं.
दररोज नाही, जसं आवश्यकता असेल पिकाले त्या हिशोबानं
हं, हं, हं. त्या हिशोबानं आपण समजा पाण्याचं नियोजन करतो.
नियोजन
म्हणजे बाकी शेतकरी जे आहे हे जनरली या पद्धतीचा वापर करत नाहीत.
करत नाही आणि पाण्याची वेस्टेज पाणी जास्त जातात आणि मग पटपाण्यानं मा जमिनीतले सुपीकता कमी होते आणि मग जमिनीचे एन पी के मायक्रोन्यूट्रॉन हे पाण्यानं बाहेर निघून जातात आणि हे कायम ज जागच्या जागीच राहतात.
हां हां. हं, हं. हं, हं, हं.
ड्रीपचा एवढा फायदा आहे आणि जमिनीत ड्रीपनं भुसभुशीत होते आणि गांडूळ फांडूळ हे ते आता या बेडमध्ये तयार आहेत आणि याला काहीच नाही.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हो, हो, हो.
फक्त आपण ग या जमिनीची ज्यावेळेस माती परीक्षण केले त्यावेळेस आपल्याला याच्यात नत्राची कमतरता दाखवली होती.
हं.
तस
म्हणजे दोन हजार तेवीसच्या आधी, आधीचा विषय आपण करू, म्हणजे त्यावेळेस आपण जे माती परीक्षण केलं होतं, हां, त्याच्यामध्ये कमी होती.
आधी आधीच्या विषयावर हो, तर त्याच्या नत्राची कमतरता दाखवली होती.
अच्छा.
तर फक्त आपण याच्यातनी फक्त ज्यावेळेस फ फुलात येईल त्यावेळेसच आपण थोडा एकरी
हं.
<clears throat> एक एक पोतं युरिया फेकतो, बाकी दुसरं काही करत नाही.
हं, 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 हं.
आणि फ मग फ पहिली फवारणी क्लोरो क्लोरो साफ पावडर एकोणीस एकोणीस आणि मायक्रोन्यूट्रॉन एवढे ते चार चार फवारणी करतो.
म- हं. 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 हं, हं, हं. हं. हं, हं, हं. हे करतो. मग आता आपण जे आता समजा लागवड केली, आता लागवडीले आपण आता तीन वर्ष आधी केली आहे, म्हणजे या वर्षी तुम्हाला लागवडीला खर्च शून्य आहे.
शून्य मशागत आहे.
फक्त तुम्ही टोकन यंत्रानं पेरणी केली, म्हणजे तिथं हां
टोकन यंत्राने पेरणी केली आणि मला एका एकरात सोळा किलोच बियाणं पडलं बियाणं पडलं आणि बियाण्यातली अधिक आपली पन्नास टक्के बचत झाली.
सोळा किलोच बियाणं पडलं, म्हणजे जे हं, म्हणजे ते जे आपण तीस ते बत्तीस किलो जे आपण सोयाबीन एकरी लावतो त्याच्यात तुम्हाला अर्ध्यावर तुमचं सोयाबीनचं हे आला.
एकरी हो.
आणि सोबत तुम्ही मग पेरणी करताना हे दिलं का आपण याला खत दिलं का? पेरणी करताना नाही, रासायनिक खर्च अ, खत दिलाच नाही.
नाही, रासायनिक खत नाही. नाही, खताचं द्यायचं कामच नाही. जमीन इतकी सुपीकता झाली जमिनीची आणि इतका जमिनीचा कार्बन वाढला की पूर्ण आता ही पूर्ण जमीन अशी भुसभुशीत झालेली आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
हे आता तीन वर्षाचे आहेत. लोक म्हणतात नाही कडक होते जमीन, कडक नाही, पूर्ण भुसभुशीत जमीन झाली.
हां, हां, हां. भुसभुशीत जमीन झालेली आहे. हं.
आणि हे पूर्ण याचे मुळं गिळं कुजलेले आहेत. आणि जे या झाडाची जे स्टोरेज बनवते झाड पहिले, ते स्टोरेजमधून जे तुमचं अन्नद्रव्य पूर्ण रिटर्न जाते ते पूर्ण जमिनीत तुमचं कायम राहते.
हो, हो, हो. हं, हं. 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 हो.
तुमचे एन पी के, मायक्रोन्यूट्रन हे ते ज्यावेळेस आपले झाड पिवळे पडतात, माल काढा येते, त्यावेळेस पूर्ण जमिनीत ओढून घेते जमीन आणि ते जमिनीमध्ये गेल्यावर पूर्ण जमिनीची सुपीकता आणखीन वाढते.
हं. हं. बरोबर आहे. हं. आणखीन वाढते.
आणि हे जे खुटं आहेत हे खुटानं आपल्या जमिनीची पूर्ण मशागत केल्यापेक्षाही आणखीन चांगली सुपीकता बनली.
हं, हं, हं.
आणि मायक्रोन्यूट्रन वाढले जमिनीचे, एन पी के वाढले, एन पी के वाढले आणि पोटॅशचं प्रमाण आणखी वाढलं ह्याच्यात जास्त.
आणि मग अ, सुपीकता एन पी के वाढले. बरोबर आहे. आणि आता हे तर समजा आपली जमिनीची सुपीकता आहे, तर आपण याच्यामध्ये एक विशेष कोणती व्हेरायटी लावतो? कारण की आता कसं आहे, कोणी म्हणतात की बुवा याच्यावर लावलं म्हणजे एखादी स्पेशल व्हेरायटी लावायला लागेल, कोणाचा गैरसमज असू शकतो, तर त्याबद्दल थोडंसं म्हणजे व्हेरायटी कोणती लावता तुम्ही?
हो, नाही ते कसं आहे आता कोणी सांगितलं का तुम्ही कोणती व्हेरायटी लावली क त्या व्हेरायटीचं उत्पन्न आहे कसं आलं, ते ते कोणत्या व्हेरायटीचं उत्पन्न आलं नाही आलं हे पूर्ण कास्तकारावर अवलंबून आहे, नियोजन अवलंबून आहे की हे पेरलं म्हणजे हे ख खत दिलं म्हणजे हे फवारणी केले म्हणजे उत्पन्न वाढते असं काही नाही.
हां. हं. नियोजनावर अवलंबून आहे आपण. हं. हं. नाही.
तुमची जितकी मेहनत असेल, तिला झाडाला काय कमी आहे काय नाही आहे, कोणती फवारणी टाईमवर झाले तरच उत्पन्न वाढते.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
नाही तर तशा कोणती कंपनी सांगत नाही, डिटेल देत नाही की इतकं उत्पन्न वाढलं वाढेल म्हणून.
हं. म्हणजे नियोजनबद्धतेचा पण आपल्या शेतीमध्ये खूप मोठा वाटा आहे आपण असं म्हणू.
खूप मोठं आहे.
हं.
फुटवे पहा, जे आपण टोकन पद्धतीने केलेले याचे फुटवे पहा तुम्ही, हे किती फुटवे आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ दहा फुटवे आहेत, हे फुटवे झाले.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
आणि याचा आणि याचे जे जे ब्रँचेस करून राहिले या ब्रँचेसला मालाचं जास्त लागणार.
हं, हं. तर काका आता आपण जे व्हेरायटी आपले ब्रांचेस वगैरेवर चर्चा केली, समजा सुपीकता कशी वाढते, काय वाढते. आता शेतकऱ्यांचा सर्वात मोठा जो खर्च येतो तो येतो तणांवर, कारण की तण जर वाढलं तर आपलं ऑटोमॅटिकच उत्पन्न घटते.
तणाव उत्पन्न घटते होते.
तर मग तुम्ही यातलं तण कसं प्रकार, कारण की तुम्ही डवरणी तर करत नाही, कारण शून्य मशागत शेती आहे आपली.
नाही, पहिले तणनाशक पहिले स्टार्टिंगले पेरायच्या वेळेस, ज्यावेळेस पेरायच्या अगोदर आठ दिवसांनी आपण राऊंडअप मारतो.
हं, हं, हं.
राऊंडअप मारल्यावर चार पाच दिवस पाच सहा दिवसांनी याच्यावर टोकन करतो.
हं, हं, हं.
टोकन झाल्यावर वीस बावीस दिवसात झाल्यावर एक तण तणनाशक तणनाशक वापरतो.
हं. हं. बरं. हं. हं.
त्यावेळेस आता तुम्ही शेतीत पहा, हे ते तेवढ्याच याच्यावर आहे.
हं, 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 हं. म्हणजे बेडवर आपल्याला ब्रेड एकदम म्हणजे अ, तणांपासून फ्री, वीड्स फ्री आहे.
तण तण फ्री आहे. आणि ज्यावेळेस आपण हे बेड पाळले, तीन वर्षाचे बेड असले त्याच्यानं आपल्या जमिनीतनी मंदातनी आपण नांगरणीनं जे तणाचे ब बी आहे अंदर दाबतो, ते याच्यात दाबायचं काम नाही.
हं. हं. हं, हं, हं. बरोबर आहे. हं.
त्याच्यानं जे आहे ते पहिलेच निघून येते, डबल निघायचं काम नाही.
हं, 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 हं. हं, हं. म्हणजे ते पण आपला एक फायदा होत आहे.
त्या ते एक आपला फायदा होऊन राहिला. नाही तर आपण दरवर्षी नांगरणी म्हटलं की ते तणाचे बी अंदर जातात, अंदर गेल्यावर ते आणखीन बी निघत राहते.
हो. हं, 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 हं. हं, हं, हं.
हिवसा हिवाळा पावसाळ्यापर्यंत निघते, याच्यात पावसाळ्यापर्यंत निघायचं कामच नाही.
हो, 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 हो.
ज्यावेळेस स्टार्टिंगलेच निघून जाते आणि आपण मारून टाकलं की विषय.
कामच नाही. हं, हं, हं. हं.
ज्या लोकांचे जे हवेतून आलेले जे बी आहे ते वर राहते, वर राहिलं की ते पहिल्यानं पाहिले निघून येते.
अ, बी आहेत तणांचे. हं. आणि ते पहिल्या पाण्यातच आपलं निघून येते, ते आपल्या तणनाशकानं आपण.
त्याच्यानं ते एक आपला फायदा होऊन राहिला.
हो, हो, हो. आणि आता सगळ्यात मेन प्रश्न जे की प्रत्येक जे पाहणारा आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याचा सगळ्यात मेन प्रश्न असतो की उत्पन्न किती होते?
उत्पन्न मला आता ते याच्यात गेल्या वर्षी तर सोळापर्यंत आवरेज झाला.
म्हणजे एकरी सोळा एकरी सोळा क्विंटल.
एका पोट के हां, एका किलोला एक पोतं, सोळा किलो पेरलं तर एक सोळा पोते.
हं, हं. म्हणजे हा आपण जे सोळा किलो पेरलेलं आहे.
पण आता यावर्षी काय होईल आता तुम्हाला माहीत पडेल.
हं, हं, हं. हं, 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 हं. हो, आता भविष्यामध्ये माहीतच पडणार आहे. आणि मागील तीन वर्षाचा अनुभव कसा आहे तुमचा? म्हणजे दोन हजार तेवीस, चोवीस आणि हे पंचवीस आहे समजा. तेवीसला
तेवीसला मला पहिल्या वर्षी तर थोडं कमी उत्पन्न आलं.
हं, हं.
दुसऱ्या वर्षी तर जमिनी जशी जशी सुपीकता वाढून राहिली तशी तसं उत्पन्न वाढलं.
सुपीकता वाढली. अच्छा.
पहिले मला बाराचा आला, ते ते तेवीसमध्ये बारा आला, मग दोन दोन पोत्यानं वाढून राहिलं, पण कमी नाही होऊन राहिलं.
हं, हं, हं. हं. चोवीसमध्ये? हो, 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 हो. मग यावेळेस तुमचा आता टार्गेट काय ठेवलं आहे तुम्ही?
टार्गेट आता होईल ते आता काय होते ते समजते.
<laughs> हां, हां.
तसं नाही अंदाज नाही सांगत, बारा चौदा चौदाच्या वरच जाईल असं वाटते.
हं, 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 हं. आणि आता आपला आता हे चौदा आपला सोळा क्विंटल प्रति हेक्टर म्हणल्यावर एक म्हणजे लय हा, एकरी सॉरी, हे लय मोठं म्हणजे एक उत्पन्नाचं आपलं हे होऊ शकते, शेतकऱ्यांना फायदा होऊ शकते एस आर टी सिस्टीमनं.
एकरी
तर मग आता याचा एकरी तुम्हाला खर्च किती लागलेला आहे?
एकरी खर्च काय आपल्याला बेड एक वर्ष प पहिल्या वर्षी पाळलं त्याच्यात बेडचा खर्च राहिलाच नाही आता.
हो. नाही.
आता टोकनाला एक एका माणसाचा एक पाचशे रुपये खर्च येतो दिवसभराचे, आणि दोन माणसं दोन एकर लावतात म्हणजे हजार रुपये ते खर्च आणि सोळा किलो बी म्हणजे ब दोन एकराला बत्तीस किलो बी, त्याच्यातनी आपलं हे झालं.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हो. हो. हो.
आणि दुसरं काही नाही, तणनाशकचाच खर्च आहे, दुसरा अजून काही खर्च नाही.
हं.
आणि एक फवारणी केलेली आहे,
बरोबर आहे. हं, हं, हं. आणि शेवटपर्यंत तुम्ही किती फवारणी घेता?
शेवटपर्यंत तीन चार फवारण्या होत्यात आपल्या स्टेप स्टेप बाय हे पाहून.
तीन ते चार, तीन ते चार फवारण्या होत्या.
हो.
मग आता कोणत्या कोणत्या स्टेपवर तुम्ही फवारणी करता? समजा आता पहिली फवारणी जी आहे आपली.
आत आता पहिली फवारणी केलेली आहे आपण वाढीसाठी, एकोणीसशे एकोणीस साफ पावडर घेतलं, एक बुरशीनाशक, आणि अळीसाठी बारीक अळी होती त्यासाठी क्लोरो घेतला, आणि मायक्रोन्यूट्रन कमी जास्त आपल्या याच्यात भरपूर आहेत, पण थोडंफार काय
हं, हं. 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 हं, हं, हं.
हं, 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 हं.
मायक्रोन्यूटनची भासून मायक्रोन्यूटन घेतो.
कमतरता भासून न येते म्हणून आपण मायक्रोन्यूट्रन घेतो. मग दुसरी फवारणी त्याच्या किती दिवसानंतर घेतो आपण?
त्याच्या दिवसानं पंधरा दिवसानं.
पंधरा दिवसानं दुसरी फवारणी घेतो.
हो.
आणि तिसरी फवारणी?
तिसऱ्या फवारणी आपण ज्यावेळेस कळ्यावर येईल त्यावेळेस हे घेतो.
अच्छा.
म्हणजे कसं आहे, स्टेप बाय स्टेप म्हणजे घेतलं.
हं.
आता आपल्याला फॉस्फरस द्यायचा म्हटलं की झिरो पॉईंट चौतीस दुसऱ्याच्या झिरो पॉईंट चौतीस द्यायचं, ते फांद्या अशा जाड्या झाल्या पाहिजे.
हं. हं, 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 हं.
आणि ज्यावेळेस स्प स्फुरद जास्त मिळाला म्हणजे जाड्या होतील आणि स्टो स्टंपही जाडे होतील.
हं, हं, हं. बरोबर आहे.
त्याच्यानं आपण दुसऱ्या फवारणीला झिरो पॉईंट चौतीस घेतो, एकोणीस एकोणीस नाही घेत, चौ झिरो पॉईंट चौतीस होतो.
हं, हं, हं. हं, हं.
आणि ज्यावेळेस फुलं धारणा झाल्यावर आणि शेंगा कळी असले दाणा भरण्यासाठी झिरो झिरो पन्नास घेतो शेवटच्या फवारणी.
हं. हं, झिरो झिरो शेवटी पन्नास घेतो आपण. म्हणजे आपण जे प्रत्येक स्टेज वाईज आपण जर फवारणी केली तर तिथंही आपलं उत्पादन उत्पादन भरू शकते, म्हणजे कोण्याही टाईमला.
हां, पोटॅश उत्पन्न वाढतं आहे. हो.
आणि आणखीन एक गोष्ट की आता शेतकऱ्यांमध्ये एक खूप चर्चेचा विषय चाललेला आहे की एकदा वापरलेलं रासायनिक जे की केमिकल आहे ते आपण पुढच्या वेळेला वापरायला पाहिजे का?
तसं काही काही नाही आहे.
हं.
ते स्टेप्स पाहून कशा हे पाहून अळी पाहून कोणती अळी आहे, काय आहे, लष्करी आहे का हे आहे, त्या हिशोबानं वापरायला चालते.
हं, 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 हं. हं, हं. म्हणजे आपण तसा गेल्यापेक्षा आपण कीटकानुसार जर आपण वापर केला.
वापर केला तर ते आणखीन त्याचा फायदा होतो.
हं, हं.
नाही तर महागाडी औषधी खर्च कमी आणि ज्या ज्यांना समजा हलक्या औषधानं मरणारी अळी आहे तर ते भारी वापरून काही फायदा नाही, म्हणजे आपला तेवढा खर्च कमी होतो.
हं, हं. हं. बरोबर आहे. हं, हं, हं. आता आपण जे उत्पन्नाची चर्चा केली आणि हे केली, आता आपल्या भागामध्ये खूप सारे शेतकरी आहेत जे की आजही पारंपरिक पद्धतीने शेती करतात आणि उत्पन्न कमी होत असल्यानं खूप निराशेत त्यांचं हे चालू आहे की बा शेती कर लागते म्हणून कर लागते वडील पार्जित आली म्हणून हे, तर तशा शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
माझ्या सल्ला प प मी जे सल्ला देतो ते पहिले सल्ला आमचे एस डी ओ साहेबांना प्रत्येक गावात जाऊन राव हे त्यांना स्वतः शेतकऱ्याची भेट घेऊन हे करून ते करून साऱ्या पद्धतीने करा, वर अमरपट्टा पद्धतीनं पेरणी करा, हे पूर्ण सांगून त्यांना पूर्ण हे आमच्या जिल्हाच असा केला की त्यांना बक्षीस ठेवले लोकांनी की की एस आर टीमध्ये बक्षीस ठेवलं, कोणी जे अमरपट्ट्यामध्ये बक्षीस ठेवलं, जलतारा असे घेऊ साहेबांना जलतारावर बक्षीस ठेवलेले आहेत.
हं. हं. हं, हं. हं, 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 हं. हं, हं. हं, हं, हं. बरोबर आहे. हं, हं. वाडके साहेबांना. हो. हं, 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 हं.
असे बक्षीस करून ते लोकाला त्याची आणखीन जास्त हे उल्हास वाढला.
हं, हं, हं. तसं आपल्या
त्याच्यानं शेतकरी त्याच्या मागं आमच्या गावात कमीत कमी साठ ते सत्तर लोकांनी बेडवर हे घेतले, अमरपट्ट्यावर हे घेतले, पिकं घेतले, प्रयत्नाने याचे.
म्हणजे वाडके साहेबाच्या प्रयत्नांनी शेतकऱ्याचं पण म्हणजे एका पीक स्पर्धेच्या भावनेनं हो किंवा जन आंदोलन आपण दिले म्हणू, एक पीक स्पर्धा सुद्धा आपल्या पीक पेरणी स्मार्ट पेरणी सुद्धा आपल्या जिल्ह्यात चालू झालेली आहे.
हो हो. स्मार्ट आणि याची कलेक्टर मॅडम इतका भर आहे की कलेक्टर मॅ मॅडम शेतकऱ्यासाठी बा कवा मिटिंगा घेतात, कवा हे करतात.
हां. हं, हं, हं. हं, हं. म्हणजे
मला मिटिंगला दोन चार वेळेस माझं स्वागत घेतलं, त्यावेळेस माझा इतका हुरूप वाढला की जे क नाही क मी करत नव्हतो ते मला शाबासकी दिल्याच्यानं मला आणखीन ते हे झालं.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. म्हणजे शासनाचा तुम्हाला हं, फुल फुल सपोर्ट तुम्हाला समजा शासनाकडून मिळत आहे.
शासनाने दिलं, प्रेरणा दिली मला, फुल सपोर्ट दिला.
आणि आता काही शेतकरी आहेत जे की अं, पारंपरिक पद्धतीने करतात, तुम्ही त्यांना याचा सल्ला देसाल का एस आर टी सिस्टीमचा किंवा याचा?
एस आर टीचा सल्ला तर आहेच आणि लोक पाहतात, हे रोड टच असल्याच्याने हवेवर आहे, लोक येतात, चर्चा करतात, फोन नंबर आहे.
हं, हं, हं. हं. हं, हं.
काही लोकाला फवारण्या करायचं असलं, काही करायचं असलं तर कमीत कमी मला पाच पन्नास रोजचे फोन येतात.
रोजचे फोन येतात. <laughs> बरोबर आहे.
कृषी सेवा केंद्रावर जातो, पण कृषी सेवा केंद्रावाले अदलून बदलून कंपन्या औषध देतात, त्याच्यानं त्याला जसे पाहिजे तसे रिझल्ट भेटले मिळत मिळत नाहीत.
हं. हां, हां, हां. म्हणजे योग्य स्टेजवर योग्य हे करण्यात तिथं थोडंसं नियोजनात हुकलं तर आपला फरक येऊ शकतो.
हो, दुकानदार जास्त कमी नफा भेटेल ते औषधं शेतकऱ्याला देतात,
हं, हं. नाही बरोबर आहे. हं, हं, हं.
त्याच्यानं ते जसे रिझल्ट शेतकऱ्याला भेटायचे तसे भेटत नाहीत.
हं, हं, हं. तिथं पण आपला मार खातो आपण कुठं ना कुठं.
मार खातो.
आता जे तुमचं आता जे बेड आहे हे आता मागील तीन वर्षापासून आहे. आता आणखीन तुम्हाला काय वाटते की आणखीन किती वर्ष हे बेड तुम्हाला आणखीन साथ देणार?
आणखी मला तर वाटते पाच वर्ष ना जातील हे ते बे बेड ब तसे तसे कायम आहेत आणि आपल्या जमिनीची जे सु सुपीकता आहे ते कायम होऊन राहिली आणि जमिनीची धूप कमी झाली.
हं. हं, हं, हं. हं, हं. बरोबर आहे.
जे आपली जमिनीची सुपीकता वाढते आणि जे पाण्यानं जे सुपीक आपल्या वाहून जाते ते वाहून जायचं काम नाही राहिलं.
हं, वाहून जाते ना आपले. हां. हं, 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 हं. मग त्यानं सुद्धा आपल्याला एक अ, फायदा चुरायला म्हणजे इथून आणखी हं, हं.
हो, धूपच नाही होऊन राहिली.
आणखीन पाच वर्ष आपल्याला म्हणजे इथून आणखीन पाच वर्ष तर म्हणलं तर एका बेडचं आयुष्य आपण आठ वर्ष अ, पकडू राहिलेलो.
हो,
म्हणजे आठ वर्ष आपल्याला पेरणीचा खर्च लागणार नाही, डवरणीचा नाही, आणखीन म्हणजे यांत्रिकीकरणाचा आपला एकदमच खर्च कमी आलेला आहे.
ते
आणि त्याच्यातून
आणि त्याचा खर्च नाही. आणि मी एका बेडवर एका वर्षी तीन पिकं घेतो साहेब.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यातनी पहिले आता सोयाबीन घेतलं, सोयाबीन झाले की चना घेतो, चना झाल्यावर मग मूंग घेतो.
हं. अच्छा.
असे तीन पिकं एक हां उन्हाळी मुकं घेतो आणि त्याचे तिन्ही तिन्ही याचे आपले ते दरवर्षी खोटं राहतात, त्याच्याने आणखीन जमिनीची सुपीकता वाढून राहिली.
बापरे! उ- उन्हाळी मूंग पण घेतो आपण. म्हणजे बरोबर आहे. म्हणजे आणखीनच आपल्याला ते अजून म्हणजे एका बेडवर आपण तीन तीन पिकं घेत आहोत आणि तिन्ही पिकाला आपल्याला खर्च जे आलेला आहे हे साठ टक्के आपला खर्च कमी झाला आणि उत्पन्न वाढलेलंच आहे.
आपण तीन तीन पिकं घेतो, कमी झालं, डबल न वाढलेलं नाही.
उत्पन्नात कुठंच कमतरता आपल्याला दिसून आलेली नाही आहे. तुम्ही तुमचा टाईमातला टाईम काढून आम्हाला याबद्दल माहिती दिली, यासाठी तुमचे खूप खूप आभार मानतो.
नमस्कार.
अ, तर मंडळी, तुम्ही बघत होते रामेश्वर ठाकरे यांना, जे की कासोड्यातील शेतकरी आहे. पारंपरिक शेतीला कंटाळून त्यांनी एका नवीन मार्गावर जायचं त्यांनी ठरलं होतं. सोबतच त्यांना कृषी विभागाचा भरघोस असा त्यांना साथ मिळाली, सोबतच एस डी ओ साहेबांची त्यांना साथ, कलेक्टर मॅडमची त्यांना साथ मिळाली आणि त्याच्यातून त्यांनी एक स्वतःचं एक नवीन ओळख म्हणजेच एस आर टी किंग आपण त्यांना म्हणू आपल्या भागातील, की त्यांनी एक अशी आपली नवीन ओळख तयार केलेली आहे. आपल्या भागात सुद्धा अशा नवीन नवीन पद्धतीने पेरणी करतात का हे आम्हाला तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आणखीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.